नांदेडच्या स्मशानभूमीत पाणीच पाणी. सतत चालू असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीच्या पात्रात वाढ झाली आहे. आज विष्णुपुरी प्रकल्पाचे 11 दरवाजे उघडण्यात आले असून नांदेड शहरातील गोदावरी नदीला लागून असलेल्या स्मशानभूमीमध्ये नदीचे पाणी भरले असल्याने शहरातील देहांना अग्नी देण्यासाठी जिल्हा प्रशासनासमोर मोठा जागेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच नदीच्या शेजारी असलेल्या मंदिरांमध्येही पाणी गेल्याचे दिसून येत आहे. चला तर पाहूया या ठिकाणचे काही दृश्य.
विष्णुपुरीचे 11 गेट उघडलेले आहेत. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका नांदेड क्षेत्रीय कार्यालय 4 अंतर्गत वजिराबाद अंतर्गत नावघाट, रामघाट, शनीघाट, गोवर्धन घाट, खडकपुरा या भागाला पाणी जेव्हा नाल्यामध्ये शिरते त्यावेळेस त्याला हलविण्याची आवश्यकता असते. त्यानुसार आता आम्ही नावघाट परिसर, काळाफूल, गौतमनगर, गाडीपुरा आणि बाळगीर महाराजचं मठ, शनी मंदिर, राम मंदिर या लोकांसाठी आम्ही किल्ला येथे आणि गाडीपुऱ्यामध्ये गांधी राष्ट्रीय विद्यालय येथे निवारण केंद्र आम्ही सुरू ठेवलेले आहेत. पण सर्व नागरिकाला आम्ही आवाहन केलेले आहे की पाण्याची पातळी वाढत आहे. 16 गेट आहे, त्यापैकी 11 गेट सोडलेले आहेत. अजून गेट सोडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेजारी असणाऱ्या सर्व नागरिकांना आम्ही आवाहन केलेले आहे की आपण सुरक्षित ठिकाणी जावे. महापालिकेचे निवारण केंद्र आहे त्या ठिकाणी आपण राहावे. त्या ठिकाणी सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. गोवर्धन घाट येथे स्मशानभूमी आहे, तिथं पाणी आलेलं आहे. पण पर्याय म्हणून आपण सिडकोची स्मशानभूमी आहे त्या याच्यासाठी अंत्यविधीसाठी आपण सिडको येथे स्मशानभूमीसाठी घेऊन जावे.
गायकवाड शांतिधाम सेवा प्रतिष्ठानचा व्यवस्थापक असून इथं प्रत्येक पावसाळ्यामध्ये पाणी म्हणजे पुराचं पाणी येत असून पूर्ण स्मशानभूमी बंद करावं लागत आहे. अंत्यविधीच्या लोकांना खूप परेशानी होत असून इतरत्र जावं लागत आहे अंत्यविधीसाठी. त्यासाठी प्रशासनाने काहीतरी याच्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याची महापालिकेने व्यवस्था करावी, हेच आमचं एक इच्छा आहे, त्या प्रशासनाने करावी. पूर्णतः स्मशानभूमी पाण्याखाली बुडलेली असून अंत्यविधी करण्यासाठी बऱ्याच लोकांना इथं दुसरीकडे पाठवावं लागत आहे. बरेच परेशानी होत आहे. तरी प्रशासनाने याच्याकडं विशेष लक्ष द्यावं.